नमस्कार मैत्रिणींनो, राधामध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे यावेळेस देखील भरपूर असा साड्यांचा माल जो आहे तो आलेला आहे. चला तर तुम्हाला मी प्रत्येक साडी जी आहे ती थोडीशी ओपन करून दाखवते. तर सर्वात आधी तुम्ही ही साडी पाहू शकता. अगदी छान अशी ही साडी आहे. हा हिचा पदर आहे आणि तुम्ही साडीवरती शाईन पाहू शकता, चमक पाहू शकता. अगदी सुंदर अशी ही भरलेली साडी आहे. तर खाली मिऱ्यांना या पद्धतीमध्ये हे वर्क जे आहे ते येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिचा असलेला हा ब्लाऊज. तर अगदी छान असा पूर्ण भरलेला हेवी डिझायनर हा ब्लाऊज आहे. अतिशय सुंदर असं हिचं फॅब्रिक आहे आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, खूप छान असा कॉन्ट्रास्ट याला आलेला आहे. साडी अगदी छान आणि हलकी फुलकी आहे वजनाला, बिलकुलही नेसल्यानंतर फुलणार वगैरे नाही. आणि तुम्ही रंग हिचा पाहू शकता, किती सुंदर असा हिचा रंग आहे. संपूर्ण सिक्वेन्सनी केलेलं हे काम आहे, थ्रेडवर्कचं काम आहे. अगदी छान अशी ही साडी आहे आणि यामध्ये दोन कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. मैत्रिणींनो, पुढची साडी तुम्ही पाहू शकता. यामध्ये भरपूर असे कलर्स अवेलेबल आहेत. अगदी छान अशी ग्रॅमवरती हिचं वजन आहे आणि पूर्ण पॅचवर्कची ही साडी आहे. तर तुम्ही साडीचा पदर पाहू शकता, अगदी छान असा साडीचा पदर आहे. त्यानंतर आलेला आहे ते म्हणजे मिऱ्यांमधलं काम. पूर्ण साडी जी आहे ती याच पद्धतीमध्ये भरलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिचा असलेला ब्लाऊज. तर तुम्हाला मी हिचा ब्लाऊज दाखवते. अगदी छान असा भरगच्च हिचा ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर असे यामध्ये देखील कलर्स जे आहेत ते अवेलेबल आहेत. आणि साडी अगदी छान अशी सॉफ्ट आहे, नेसल्यानंतर बिलकुलही फुलणार वगैरे नाही आणि कलर देखील खूप सुंदर यामध्ये आलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही यामधले कलर्स जे आहेत ते पाहू शकता. अगदी छान असे डार्क आणि फेंट कलर यामध्ये आलेले आहेत. अतिशय सुंदर अशी ही साडी आहे आणि कलर्स देखील खूप सुंदर आहेत. साडी पाहिल्यानंतर अगदी छान असं आपण साडीच्या प्रेमात पडणार आहोत. यामध्ये आलेला आहे तो म्हणजे स्पेशल असा ब्लॅक कलर. खूप सुंदर असं ही साडी आहे. नेसल्यानंतर अगदी चापून चोपून अशी ही साडी बसते आणि याचे जे पॅचेस आहेत ते अगदी उठून असे दिसतात. तर मैत्रिणींनो, आपल्यातल्याच काही मैत्रिणींनी मला सांगितलं का ताई यामध्ये थोडीशी कमीच पॅचेस असलेली देखील साडी आणा, तर आपण त्या देखील बनवून घेतलेल्या आहेत. अगदी छान अशी ही देखील साडी आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे आणि यावरती देखील खूप सुंदर असे पॅचेस आहेत आणि यातले कलर देखील खूप छान आहेत. फॅब्रिक एकच आहे, वजन देखील एकच आहे, फरक आहे तो फक्त पॅचेसचा, डिझाईनचा. तर तुम्हाला यामधली मी एक साडी ओपन करून दाखवते. अगदी छान अशी लाईट वेट आहे, अगदी अप्रतिम अशी ही साडी आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी यावरती डिझाईन जी आहे ती आलेली आहे. काही महिलांना खूप मोठे पॅचेस नको असतात, त्यांच्यासाठी हे कमी पॅचेसवाले साडी जी आहे ती आलेली आहे. मैत्रिणींनो, पुढची साडी तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर अशी मोती वर्कमध्ये व्हाईट कलरची ही साडी जी आहे ती आलेली आहे. अगदी छान आहे, लाईट वेट आहे आणि हिला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे आणि यामध्ये व्हाईट कलरच अवेलेबल आहे आणि हिला कॉन्ट्रास्ट जो आहे तो बेबी पिंक कलरचा येणार आहे. तर व्हाईट साडीमधलीच ही थोडीशी वेगळी साडी आहे, संपूर्ण मोती वर्क आहे, तुम्ही पाहू शकता. ही साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अगदी लाईट वेट आहे आणि अतिशय सुंदर असे यामध्ये कलर्स आहेत. तर तुम्ही ही साडी पाहू शकता. अगदी छान असं यावरती मोतीचं वर्क केलेलं आहे. हा येणार आहे मिऱ्यांमधला भाग आणि तुम्ही बॉर्डर देखील पाहू शकता, मध्ये मध्ये बुट्ट्या देखील पाहू शकता आणि हिचं कलर कॉम्बिनेशन देखील तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. आणि हा आहे या साडीतला ब्लाऊज पीस. अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. साडी नेसल्यानंतर अगदी उठून अशी दिसणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दिवसभर ही साडी कॅरी करू शकता, अजिबात वेट नाही, अगदी लाईट वेट ही साडी आहे.
यामध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला जर अशी फेडिंग कलरमध्ये साडी नको असेल तर सिंगल कलरमध्ये देखील ही साडी अवेलेबल आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला थोड्याशा पार्टमध्ये हा व्हिडिओ दाखवणार आहे. आजचा हा पार्ट मी इथपर्यंतच दाखवणार आहे. उद्या तुम्ही पुढचा पार्ट पाहायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan Recipes & Vlogs आणि आपल्या राधा बुटीकला एक वेळ अवश्य भेट द्या. राधे राधे.